नमस्कार मित्रांनो, मी विशाल मस्के. आज आपण केळीचे आणायच्या अगोदरचे नियोजन बघणार आहे. म्हणजे की याच्या अगोदर कशी जागा निवडावी, परत पाणी किती दिवसाला द्यावे, परत अन्नद्रव्याचे फवारणी थ्रू नियोजन बघणार आहे आपण. रोपं याच्या अगोदर व्यवस्थित साफसफाई जागा करून घ्यावी. जागा निवडताना ही एकतर शेडमध्ये ठेवून कसल्या परिस्थितीत, कारण की शेडमध्ये व्यवस्थित ऊन मिळत नाही. ऊन कसं मिळतं ती पण सांगतो तुम्हाला. जो मावळतीचा सूर्य आहे तेवढ्याच फक्त ऊन मिळ मावळती साईडनं फक्त ऊन मिळतं त्याचं, आणि उगवतीच्या टायमिंगला मिळत नाही. आता जागा साफसफाई करा आणि जागा निवडताना अशी निवडा की बाबा तुम्हाला न्यायला पण सोपं पडलं पाहिजे, पाणी पण सोपं पडलं पाहिजे, त्याला ऊन सकाळनं पण मिळलं पाहिजे, संध्याकाळनं पण मिळलं पाहिजे, अशी निवडा. एक तर जागा निवडताना मोकळ्या रानात निवडा आणि साईडने इळू काट्या लावून त्याच्यावर खरबुजाचा जो प्रोटेक्शन पेपर असतो तो जरी झाकला तरी एकदम उत्तम राहील. कारण की ऊन पण जी जास्त टेम्परेचरचं आहे ती सुद्धा त्याला मिळेल आणि सहनशीलता वाढेल, एकदम ती बेस्ट राहील. कारण की मी सुद्धा ती वापरलेलं आहे. आणि हां, साफसफाई झाली नंतर रोपं आणून ठेवा. रोपं ठेवल्यानंतर जास्त चिटकून पण ठेवू नका रोपं, कारण की जास्त चिटकून ठेवली तर व्यवस्थित हवा ही खेळती राहत नाही. माझ्या बाबतीत घडले की बाबा मी जास्त चिटकून ठेवल्यामुळे माझी कुठं तरी एखादी मर झाली आणि पाणी पण व्यवस्थित गेलं नाही. व्यवस्थित ठेवा. आणि पाण्याचं नियोजन करताना पाणी हे दररोज न मारता एक दिवस आड करून मारायचे आणि पाणी मारताना ते पण सकाळनं मारायचे नाही अजिबात. एकतर एक पाच सहाच्या सहा सातच्या आसपास मारायचं, व्यवस्थित मारायचं. आत कोकोपीट असेल किंवा पीटमॉसचा गड्डा असेल तिथपर्यंत पोचलं पाहिजे आणि जास्त पण पाणी झालं नाही पाहिजे, म्हणजे असं मारा. आणि आणि दुपारी का मारू नये पाणी किंवा सकाळी का मारू नये हे पण सांगतो तुम्हाला. पाणी जर मारलं आणि टेम्परेचर जर जास्त वाढलं उन्हाळ्याचं तर ते पाणी आहे ते गरम होतं, त्या पाय झाडांना शॉक बसतो. त्या पाय सकाळनं पाणी मारू नये आणि संध्याकाळी मारल्यानंतर रात्रभर गारवा राहतो झाडात आणि ते पाणी तोपर्यंत खाली पीटमॉस किंवा कोकोपीटमध्ये उतरतं. हे फायदा आहे. ह्यानंतर आता फवारणी कोणत्या कोणत्या घ्याव्या, तर माझं मी उदाहरण सांगतो, मी कोणत्या कोणत्या फवारणी घेतल्या. रोपं आली, रोपं आली की एक दिवस काही सुद्धा केलं नाही, फक्त पाणी सुद्धा मारलं नाही, कारण की त्याचं पीटमॉस हे ओलच होतं.
आणि एक दिवस नाही, दुसऱ्या दिवशी काय केलं तर तेरा चाळीस तेरा अडीच ग्रॅमने घेतलं, चिलमिक्स कॉम्बी अडीच ग्रॅमने घेतली, झिंक अर्धा ग्रॅमने घेतलं, कॅल्शियम अर्धा ग्रॅमने घेतलं आणि एवढं मारलं. आणि मी सांगतो माझं उदाहरण की मी इतकं मारलं की वरनं पाणी हे त्याच्या कोकोपीटमध्ये जाईपर्यंत मारलं, कारण की जे न्यूट्रिएंट आहे ते पण मुळांना मिळाले पाहिजे, इतकं मारलं, आंघोळ घातली आणि एक पंधरा ते वीस मिनिटांनी परत नुसतं साधं पाणी मारलं, कारण की जे पानावरचं आहे ते समद बुडात जाईल आणि स्कॉर्चिंग ही येऊ नये म्हणून, आणि जेवढं लागतंय तेवढंच ती घेतं, राहिलेलंच पाण्या थ्रू आम्ही धुवून टाकलं. ह्याच्यानंतर परत एक एक दिवसाचा गॅप द्या किंवा दोन दिवसाचा गॅप द्या. त्यानंतर मी मारलं एकोणीस एकोणीस आणि चिलमिक्स कॉम्बी, हे जमतं कॉम्बिनेशन, काही सुद्धा अडचण नाही. किंवा एकोणीस एकोणीस बावीस टीन सुद्धा तुम्ही मारू शकता, एकदम बेस्ट राहील बावीस टीन मारलेलं. त्यानंतर मी दोन दिवस गॅप द्याला दिला आणि आर पी एस शहात्तर आर पी एस शहात्तर पण मारलं, रिझल्ट पण टॉप बसला. माझी रोपं पंधरा दिवस राहिली तर पंधरा दिवसात माझी तीन पानं निघली, रिझल्ट लई भारी वाटला मला. आणि म्या स्वतः लागण केली ते तेरा मार्च दोन हजार चोवीसला चार वाजता लागण झाली माझी, चार पासून एक तास दीड तासात लागण झाली, सव्वा दोन एकराची होते. लागण झाल्यानंतर त्यांना सांगितलं की बाबा पीटमॉस फक्त फुटला नाही पाहिजे किंवा खालचा गट्टू जे आहे तो फुटला नाही पाहिजे. माझं लयत लय दोन ते तीन मला झाडं सापडली चांगली झाडं की बाबा त्याचा खालनं पीटमॉस फुटलाय आणि ती झाडं जळून गेली ती. मग असं तुम्ही जो लेबर लावलाय त्यांना सांगा व्यवस्थित. माझे तेरा मार्चला झाली लागण, मी दोन तीन दिवस काहीच केलं नाही उन्हाळ्याची लागण असल्यामुळं. लगेच नंतर हे केलं मायक्रोरायझाची सोळा तारखेला, म्हणजे आज सोळा मार्च दोन हजार चोवीस आहे, आज ड्रिंचिंग घेतली. आणि आम्ही काम काय केले ते तुम्हाला सांगतो. उन्हाळ्याची लागण असल्यामुळे बेडवर केली आहे. आम्ही ताग एल टाईपमध्ये टाकलाय, तुम्ही इंस्टाला ही पाहू शकता, व्हिडिओ येते तर बघा एल टाईपमध्ये, म्हणजे मावळतीच्या दिशेने एक आणि दक्षिण पूर्व पश्चिम एक असा एल टाईप टाकलेला आहे आम्ही. आणि माझे जे व्हिडिओ असतात म्हणजे शॉर्ट व्हिडिओ मी टाकतो रील्सची, माझ्या इंस्टाग्रामला पण येते ते आणि फेसबुकला पण येते ते. इंस्टाग्रामला माझं farming the vishal maske ह्या नावानं अकाउंट आहे आणि फेसबुकला विशाल मस्के नावानं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्ही बघताय यूट्यूब चॅनलवर तो राजश्री ॲग्रो टेंभुर्णी या नावाने माझा यूट्यूबला चॅनल आहे. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.